नमस्कार, मी अतुल वानखडे. आपण पाहता अन्नदाता शेतकरी मित्राचा विशेष bailbaजार, Annadata bailbajar. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामधून विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या खास बैलजोड्या आम्ही या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण देखील या माध्यमातून आपल्याकडील बैलजोडीची विक्री खरेदी करू शकता, तेही अगदी घरबसल्या. त्यासाठी आपला मोबाईल क्रमांक स्क्रीनवर दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजची ही जबरदस्त अशी bailjodi बघा. ही bailjodi आहे श्रीमान अनिकेत वानखेडे यांची. गाव सिंगारवाडी, तालुका देवळी, जिल्हा वर्धा या परिसरामधून थेट आपल्यापर्यंत पोहोचत आहे. शेतकरी मित्रांनो, बैलजोडीची विशेषता म्हणजे bailjodi ही गवळाऊ जातीची bailjodi आहे, ढवळी bailjodi आहे. एक रांग एक शिक्का अशी ही bailjodi आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. bailjodi मालकाचं म्हणणं आहे की शेतीतील कुठल्याही कामाला bailjodi मागे येणार नाही. ते आपल्याला शेतीतल्या कामाला जोतून देतील, बैलबंडीला जोतून देतील आणि त्यानंतर आपण खरेदी करू शकता. जबरदस्त अशी गॅरंटी त्यांनी आपल्या बैलजोडीची घेतलेली आहे. घरगुती bailjodi आहे, गरीब bailjodi आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि बघा शेतकरी मित्रांनो, संपूर्ण bailjodi ही आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. ढवळी bailjodi आहे आणि विशेषतः गवळाऊ जातीची आहे. आपण पाहू शकता संपूर्ण bailjodi बघा. या बैलजोडीच्या खरेदीसाठी श्रीमान अनिकेत वानखेडे यांचा मोबाईल क्रमांक बघा, 9511790208, 9511790208 या क्रमांकावर आपण फोन करून थेट या बैलजोडीची खरेदी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आजची ही bailjodi आपल्याला कशी वाटली याविषयीचा अभिप्राय आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि आपण पाहत राहा Annadata Shetkari Mitra हे आपले यूट्यूब चॅनल. आपण परत भेटू नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.